vanchit samana news Koregaon Kranti न्यूजचे पत्रकार या ठिकाणी म्हणजे सीबीडी बेलापूर या ठिकाणी हजर झालेले आहेत. अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट यांच्या माध्यमातून आशाताई पंचप्पा शिंदे या निवडणूक लढवत आहेत. अ, त्यांच्या ऑफिस कार्यालयामध्ये आम्ही येऊन त्यांची मुलाखत घेत आहोत. आशाताई, तुमचा प- पहिल्या प्रथम परिचय सांगा.
मी आश सौ आशा पंचप्पा शिंदे. मी महानगरपालिका नवी मुंबई महानगरपालिका निवडणूक लढवत आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवारकडून.
तर तू आता निवडणुकीला उभा टाकलेले आहे, तर हे धोरण निवडणुकीला उभा टाकायचं कारण काय आहे?
त्याचं कारण असं आहे सर की मला काहीतरी लोकांचं चांगलं करायचं आहे. आमच्याकडे बघा, आता मी डोर टू डोर सर्वे करत होतो ना, एक चांगले म्हणजे चांगला माणूस होता, वकील आहे ते इकडेच आर्टिस्ट विलेजमध्ये. त्यांनी आम्हाला पहिला प्रश्न विचारला की तुम्ही निवडून आल्यानंतर काय करणार बाबा? पूर्ण सीबीडीमध्ये की सगळ्यात मोठा प्रश्न आहे की त्याला पार्किंग नाही आहे. तर ते आम्हाला असं म्हणाले, वाशी नाल्यावरती जसं पार्किंग बनवलेलं आहे तसं पार्किंग बनवण्याची त्यांची आमच्याकडून अपेक्षा आहे. आणि पहिला मुद्दा मी महानगरपालिकेला तेच मांडणार आहे मी निवडून आल्यानंतर की आपल्याला सीबीडी बेलापूरमध्ये पार्किंगची सोय झाली पाहिजे.
तर ज्या ज्या अ, प्रभागात तुम्ही उभा टाकलेले आहे तिथले मतदाराची अशी अपेक्षा तुमच्याकडे आहे की तुम्ही निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी अ, सर्व बहुजन समाजाला मंगल कार्याची अत्यंत गरज आहे. त्या ठिकाणावर वायरिंग उघड्यावर पडलेले आहेत, त्या ठिकाणावर रस्ते नाहीत, अशा अनेक काही समस्या आहेत. ज्येष्ठ नागरिक आहेत, त्या ज्येष्ठ नागरिकासाठी विरोळा केंद्र म्हणून ते आशेनं बघत आहेत. तर लहान मुलांसाठी गार्डनची सोय झाली पाहिजे. अशा मूलभूत सुविधा त्या ठिकाणावर भेडसावत आहे. त्या ठिकाणी शौचालयाची सोय झाली पाहिजे, शौचालय वेगवेगळ्या ठिकाणावर निर्माण झाले पाहिजे. अशी जी काही तुमच्याकडे आशेनं बघताय, आशाताई म्हणजे आशेनच बघताय, मतदार आशाकडे आशेनं बघताय, तर हे जे मूलभूत प्रश्न आहे, तर निवडून आल्यानंतर हे जनतेच्या अपेक्षा पूर्ण करणार का?
हो, करणार ना सर. पहिली गोष्ट, बौद्ध समाज किंवा इतर समाज किंवा आमच्या एस सीसाठीच असं काही करणार नाही. मी सगळ्या समाजासाठी एकदम भव्य असं सुंदर मंगल कार्य उभा करणार आहे. आणि दुसरी गोष्ट आहे सर, रमाबाई आंबेडकर नगर, दुर्गामाता नगर, संभाजीनगरमध्ये जे एम एस सी बीच्या केबल आहेत, त्या केबल कुठे गटारीमध्ये आहेत, कुठे ओपनमध्ये आहे, त्यांना जमिनीमध्ये घालण्यासाठी चान्स नाही. आणि जर चान्स असेल तर जे घा सांडपाण्याचं गटार आहे, त्या गटारीच्या आजूबाजूनी त्या केबल आहेत, जे आपले महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा ते साफ करण्याला खूप त्रास होतोय आणि ते म्हणजे एकदम मी आधी ते काम करणार आहे.
तर मतदारातर्फे अशी अपेक्षा आहे की जे की झोपडपट्टीमध्ये राहतात आणि इतर सोसायटीमध्ये राहत काही मतदार आहेत, तर झोपडपट्टीमध्ये राहणारे गरीब लोक जे आहेत त्यांना हक्काचे घरं नाहीत, हक्काचे घरं नाही, त्यासाठी हक्काचे घरं निर्माण करण्यासाठी एस आर योजना आपण राबवणार आहात का?
हो, मी ते प्रश्न मांडणार आहे शासनाकडे. पहिले आमच्या नगरामधील एस आर योजना लागून सुंदरसं घर कसं त्यांना मिळेल त्याच्यासाठी माझं सगळं बळ मी पणाला लावणार आहे आणि ती एस आर योजना कशी आणायची आहे आणि त्याची कशी अंमलबजावणी करणार आहे ते काम मी नक्कीच करणार आहे.
हे सर्व तुम्ही मतदारांच्या आशा पूर्ण करण्याचा तुम्ही ठाम निर्धार केलेला आहे, तुम्ही निवडून येण्याला पात्र आहे असं चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मी शुभेच्छा देतो. तर बंधुराज, तुम्ही जे आहेत आशाताईच्या बरोबर आहे, तर आशाताईला तुम्ही कितपत कशा पद्धतीने त्यांना सपोर्ट करत आहे जरा थोडा परिचय करून सांगा.
जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. माझं नाव शशिकांत विनोद गायकवाड. मी गेले लहानपणापासून, माझं लहानपण सी बी डी विभागातच झालेलं आहे आणि जसं जसं मला समजायला लागलं तेव्हापासून मी आशाताई शिंदे यांचं कार्य बघत आलो आहे, काम बघत आलेलो आहे. त्यांनी प्रत्येक लोकांच्या मदतीत जाऊन घरातले छोटे छोटे प्रॉब्लेम असू द्या किंवा कुठल्या म्हणजे कुठले तरी थोडक्यात भांडणं असू द्या, काय असू द्या, म्हणजे प्रत्येकांच्या त्या मदतीला जाऊन त्यांनी ते प्रश्न तिथल्या तिथे मिटवून टाकण्याचं काम करत आलेले आहेत. किंवा कुठल्या हॉस्पिटलचं वगैरे कुठले काय असू द्या, तर म्हणजे सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये त्यांचं चांगलं योगदान आहे. आणि ह्याच्या अगोदर जे नगरसेवक होते, माननीय नगरसेविका जे कोणी होते, त्यांच्या ह्याच्यातून कुठले विकास कामं झालेली नाहीत. झाली तर ते फक्त ते त्यांच्या फायद्यासाठी किंवा त्यांच्या दहा टक्क्यांसाठी आणि स्वतःच्या घरातल्या लोकांसाठीच केलेले, जनतेसाठी त्यांनी कुठल्या असे म्हणजे कामं केलेलेच नाहीत. आता ह्याच्यावर बरेच प्रश्न आहेत किंवा मी लाईव्ह रेकॉर्डिंग सुद्धा लोक तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करेन आणि माझ्याकडे तसे व्हिडिओ पण आहेत. पण जे ह्या लोकांनी जे आतापर्यंत जी घाण केलेली आहे ते आम्हाला कुठेतरी ह्यांचा बदल करायचा आहे आणि ते बदल करण्यासाठी आम्ही आशाताई शिंदे यांना पूर्ण सपोर्ट करत आहोत.
तर आता तुम चर्चेमधून तुमचा एक प्रश्न निर्माण झालेला आहे की यापूर्वीचे जे काही नगरसेवक निवडून आलेले आहेत त्यांनी कसल्या प्रकारचा विकास केलेला नाही, त्यांच्यापेक्षा आम्ही खास विकास करू असा तुमचा ठाम निर्धार आहे म्हणून तुम्ही आशाताईंना पाठिंबा दिलेला आहे. तर आतापर्यंत जे काही नगरसेवक झाले ते टक्केवारीच्या माध्यमातून टक्केवारी घेऊनच राहिलेले आहेत आणि विकास तसा म्हणावा तसा न होता भकास सगळा झालेला आहे असं तुमच्या या चर्चेतून दिसून आलेले आहे. तर याचबरोबर मी ताई ज्येष्ठ नागरिक म्हणून आहेत, ज्येष्ठ नागरिक ताईंना मी असे विचारणा करतो की अशा ताईंच्या बाजूला तुम्ही बसलेले आहात, तर राष्ट्रवादी अजितदादा पवार गटांच्या त्या उमेदवार आहेत, तर आशाताई निवडून आल्यानंतर किंवा आशाताई निवडून येण्यासाठी तुमचं योगदान लाभत आहे, तर तुम्ही काय काय कामं व्हावेत अशी आशाताई तुम्ही अपेक्षा करत आहात, मतदार म्हणून तुम्हाला मी विचारतो, थोडक्यात माहिती द्या.
जय भीम, जय भारत. मी आशाताई शिंदे या कार्यकर्त्या तीस वर्षापासून खूपच आनंदात आहे. म्हणजे सुखांना, दुखांना, बऱ्या वाईटांना सगळ्यांना ती साथ देत आहे. आणि आता आम्हाला वाटतं की मशानभूमी आम्हाला लांब पडते, प्रत्येकाने गाड्या किंवा रिक्षा करावं, तिथपर्यंत जावं, कोणाकडे पैसे असतात कोणाकडे नसतात, ते एक आम्हाला सुविधा झाली पाहिजे. दुसरी गोष्ट, आम्हाला मुलांच्या लग्नांसाठी कोण गरीब आहे कोण कसं असतं त्यांच्यासाठी हॉल झाला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नाल्या गटाऱ्या वगैरे जे काय आहेत ना ते उत्तमशीर झाले असतील असं व्हावं मला असं वाटते, म्हणून आम्ही आशाताईला सपोर्ट करतो.
म्हणजे यापूर्वी जी काही गटाराची व्यवस्था झालेली नाही, नाली बोळाची व्यवस्था झालेली नाही किंवा कसलेही झालेलं नाही अशी तुमची खंत आहे असं तुम्हाला सांगायचं आहे.
नाही नाही काय नाही सर, बरेच हो हो.
तर ते खूप तुम्ही चांगलं बोललात. आशाताईनं जे काही योजना करणार आहेत असे की त्यांनी ती सांगितलेलं आहे. तर आशाताई तुम्हाला कोरेगाव क्रांती न्यूज चॅनलकडून आणि वंचित सामना पेपरकडून खूप खूप शुभेच्छा आहेत. तुम्ही चांगले कामं व्हावे तुमच्या हाताने आणि जनतेला, वृद्धांना, लहान मुलांना खेळायचे साहित्य मिळावं, त्यांचं गार्डन व्हावं आणि लग्न कार्यासाठी मंगल कार्यालय व्हावे, जे की तुम्ही सांगितलेले आहे तेवढं तुम्ही मतदाराला सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. जय भीम, जय संविधान, जय शिवराय.
बरं, मला एक प्रश्न आणखीन विचारायचा आहे सर तुम्हाला.